राजकारणात शरद पवार ही पावसात भिजलेली होती काल उभ्या पावसात उद्धव ठाकरे यांची यांचा तुमचा दसरा मेळावा पार पडला सभा सुरू असताना पाऊस येण आणि त्या पावसात उचलित न होता नेत्यांनी भाषण करणं हे अनेकदा झाले माननीय शरद पवार साहेबांचं भाषण फार गाजत पण कालचा शिवतीर्थावरचा शिवसेनेचा दसरा मेळावा हा अनेक दृष्टीनं महत्वाचा आणि ऐतिहासिक होता असं मी म्हणतो मुंबई सह महाराष्ट्रामध्ये तुफान पावसाच वातावरण नव्हतं तर पाऊस पडत होता धो धो पाऊस पडत होता पाऊस येणार आहे पाऊस पडणार आहे आणि शिवतीर्थावर पाणी आणि चिखल होणार याची पूर्ण कल्पना असतानाही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आमच्याशी चर्चा केली सगळ्यांशी आणि काय करायचं तेव्हा आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की परंपरा जी आहे ती सोडायची नाही अख्खा मराठवाडा चिखलात आणि पाण्यात अशा वेळेला आपण पाऊस पाण्याला घाबरून जर बाहेर पडलो तर ते चुकीच आहे आणि आपण शिवतीर्थावरच मेळावा करावा आणि तुम्ही काल पाहिलं असेल कालही पाऊस पडत होता त्या पावसात सभा झाली मेळावा झाला त्या पावसामध्ये हजारो शिवसैनिक उपस्थित होते हे चित्र जे आहे हे महाराष्ट्रामधन हे राजकीय चित्र आहे ते दर्शवणार आहे की लोक मुंबई महानगरपालिका असतील किंवा राज्यातल्या इतर महानगरपालिकांसाठी किती तयारीनं काल आले होते हे पाहिलं पावसामधून लोक हटले नाही खांब पण उभे होते आणि त्या पावसामध्ये पावसामध्ये पहिल्या मिनिटापासून शेवटपर्यंत शिवसेना पक्षप्रमुखांनी आपलं भाषण पूर्ण केलं किंबहुना जेव्हा उद्धव ठाकरे साहेब भाषण संपवायच्या मनस्थितीमध्ये होते पावसामुळे तेव्हा समोरून थांबू नका अद्याप बोला अशा घोषणा येत हे ये भाग्य आणि हे पुण्य फक्त शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेलाच मिळू शकतो हे फक्त त्यांच्यासाठीच आहे हे ठाकरे कुटुंबासाठीच आहे बाकी कोणासाठी नाही काल शक्यता होती कि होती लोकांना राज ठाकरेंशी युती संदर्भात अधिकृत काही घोषणा होईल पण तशी काही झाली नसली तरी संकेत मात्र पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी दिले हा एक मुद्दा आणि आज राज ठाकरेंनीही त्यांच्या पक्षाची बैठक बोलावलेली आहे महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमी तुम्ही बोलताना शिवतीर्थ समजायला हरकत नाही बाजूचं शिवतीर्थ आहे ना आमच्या भावना आहेत ठाकरे यांच्याविषयीच्या आमच्या भावना आमच्या संवेदना या अत्यंत महत्वाच्या जरी मधल्या काही काळामध्ये आमचे राजकीय मार्ग वेगळे झाले असले तरीही एकमेकांविषयी प्रेम आस्था मैत्री नात हे आम्ही कायम जिवाळा ठेवला म्हणून तर आम्ही इतक्या पटकन जवळ येऊ शकतो म्हणून तर आम्ही इतक्या पटकन जवळ येऊ शकलो एकत्र बसू शकलो एकत्र चर्चा करू शकतोय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकमेकांविषयी जाहीरपणे बोलू शकतात नक्कीच मी काल म्हणाले म्हणालो की शिवतीर्थावर सभा होते हे शिवतीर्थ आपलं आहे आणि या शिवतीर्था पलीकडे शिवतीर्थ आहे त्याच्याची सुद्धा आपलं नातं आहे आणि लोकांना हे नातं अधिक दृढ करायचं आहे ज्या पद्धतीनं काल उद्धव ठाकरे साहेबांनी या विषयावर संवाद लोकांशी केला तेव्हा समोरून जे वातावरण किंवा ज्या जो प्रतिसाद होता तोही आपण पाहिला असेल आता तुम्ही विचारता त्या युतीची घोषणा कधी करणार किंवा का केली नाही हा तुमचा प्रश्न पुढले काही दिवस सतत विचारला जाईल मग काल उद्धव साहेबांनी नक्की काय सांगितलं आपल्याला तुम्ही त्याचा अभ्यास केला पाहिजे दोन्ही बाजूने मनाची पूर्ण तयारी आहे एवढंच मी सांगू शकतो अर्षद जेव्हा राज ठाकरे उद्योगातले युतीचा विषय निघतो किंवा शक्यता व्यक्त केली जाते काल दसरा मेळाव्यात एकनाथ शिंदे असं म्हणतात कोण कोणाशी मनोमिलन करत याची तुम्ही चिंता करू नका सगळ्यांचे हिशोब आमच्याकडे आहेत योग्य वेळेस आपण त्या सगळ्या समाचार हे पहा एकनाथ शिंदे म्हणजे बॅरिस्टर राम मनोहर लोहिया नाईक बॅरिस्टर नागपै नाईक एकनाथ शिंदे हे अमित शहाच्या बेनामी कंपनीचे इकडले ब्युरोचीफ आहेत मूळ कंपनी जी आहे अमित शहाची त्या बेनामी कंपनीचे एकनाथ शिंदे हे त्यांनी शिवसेना नावाने जी कंपनी काढली ती बोगस आहे उद्या जेव्हा सरकार जाईल या बेनामी कंपनीचं तेव्हा या सगळ्या चौपशा होती ते असं म्हणाले काल असं मी कोणीतरी मला मगाशी सांगितलं मी काही त्यांचं पाहत नाही ऐकत नाही कोणाचं ऐकायचं महाराष्ट्राला महान वक्त्यांची किंवा नेत्यांची भाषणे ऐकायची परंपरा नक्कीच आहे मराठी माणूस शिवसेनेमुळे हद्दपार झाला ठाकर्यांमुळे हद्दपार झाला खरं म्हणजे अशा प्रकारचं एखाद्यानं जर वक्तव्य केलं असेल तर त्याने आधी स्वतःला आरशात उभारून पाहायला पाहिजे शिवसेनेमुळे जे तुमच्या बरोबरचे आमदार आहेत पळून गेले त्यांची किंमत पन्नास पन्नास शंभर शंभर कोटी झाली मराठी माणसांची त्या आणि सुरतला पण पळून गेलं मुंबईतून गुवाहाटीला पण पळून गेलं पळून गेला, गेला तू हे पळपुटे आहेत तेव्हा हे काही बोलायचं उचलले जे लावले टाळ्याला काही बोलायचं येऊन दिलेली भाषणं वाचायची हा मी इतकं सांगेन मुंबईतला ठाण्यातला आणि महाराष्ट्रातला मराठी माणूस आजही एका श्रद्धेनं निष्ठेनं बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबिया बरोबरच आहे मुंबईतला मराठी माणूस हद्दपार करण्याच्या वेळा ज्या अमित शहाने उचललेला आहे आणि मुंबई गौतम अडाणी सारख्या उद्योगपतींना विकण्याचा चंग ज्या अमित शहा आणि त्यांच्या लोकांनी बांधलेला आहे त्या अमित शहाच्या कंपनीचे एकनाथ शिंदे हे पुशे आहेत शब्द मी खूप काळजीपूर्वक वापरतोय जोडे पु अमित शहानी ज्या प्रकारचं राजकारण मुंबईत सुरू केलेलं आहे मुंबई मराठी माणसापासून तोडण्याचं त्याचा निषेध करण्याची किंमत एकनाथ शिंदेमध्ये आहे का नसेल तर त्यांनी मराठी माणसाविषयी बोलू नये मराठी माणसाला भ्रष्टाचाराच्या पैशातून विकत घेण्याचे प्रयत्न त्यांनी चालवलेले आहेत हे तात्पुरत ता ता आहे सगळं त्यांचा इतिहासात नोंद होईल या माणसाची काळ्या पुट्ट अक्षरात लिहिलं जाईल मुंबई मराठी पास मराठी माणसापासून सोडण्याचं जे कारस्थान अमित शहाने सुरू केलं तो अमित शहाच्या हातामध्ये कुराट देण्याचं काम एकनाथ शिंदे केलं त्यांच्या टीका करण्यात मात्र शिंदेंनी स्तुती केली पण उद्धव ठाकरेंवर टीका ते पक्षप्रमुख नाही ते कटप्रमुख आहे आम्ही आहोत एका एका खुर्ची साठी सगळं गमावलं नाही गमावल। काही गमावलं आम्ही काही कोण हा हे नेते कोण त्यांना उद्धव नेता केलं तेव्हा आमच्या आग्रहाने केलं याने काय बाळासाहेब ठाकरे नेता नव्हता केला बाळासाहेब ठाकरे नेते केलेले जे मुस्केल लोक आहेत त्यातला मी आहे मला माहिती आहे राजकारण काय बाकी सगळ्यांना उद्धव साहेबांनी मोठ्या दिलानं दयावान बुद्धीनं त्यांनी या सगळ्यांना नेता केला आज कट मग ते त्यांना विचारलं पाहिजे ना तुमच्या हातामध्ये एवढी सत्ता दिली तुम्हाला नगरविकास मंत्री केलं राज्याचं इतर मंत्री केलं मग कटप्रमुख कसे आ तुमच्यासारखा एक रिक्षावाला मी म्हणताना मी रिक्षावाला तुमच्यासारखा एक रिक्षावाला आज पाच लाख कोटीचा मालक झाला तुमच्या सारख्या एक रिक्षावाला एका वेळेला पन्नास पन्नास कोटी रुपये उधळतो निवडणुकीवर शंभर कोटी उधळतो हे उद्धव ठाकरे शक्य आहे ना तुम्हाला तुम्ही कोण होता याच आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे आनंदिगे जे आहेत धर्मवीर आनंदिगे त्यांचं एक मेमोरियल आहे तिथे बसावं त्यांनी शांतपणे दिवसभर बसावं आत्मचिंतन करावं आणि मी काय होतो आणि मी आज कोणामुळे असा आहे या पदावर त्याचा विचार करावा ती गाणं लागते आहे उद्धव ठाकरांमध्ये दानत होती म्हणून रिक्षावाले मंत्री झाले आमदार झाले ही दानत होती म्हणून त्यांचा कधीही प्रॅक्टिस न केलेला मुलगा खासदार झाला आडवैद्य दोनदा सर्टिफिकेट बघा त्यांचं मी मोदी मोदी मागे पडते तर हे सगळे उद्धव ठाकरे यांची की, की दानत बर का आणि नियत याच्यामुळे शक्य झालं पण हे आता सगळे जे लोक आहेत शिंदे गटाचे हे पाद्यपूजन करतात अमित शहाच्या पादुकांचं त्याच्यामुळे त्याचा परिणाम झालेला आहे त्यांच्या मेंदूवर चला सोडून द्या अरे सोडून द्यावं मी होतो तिकडे हे नव्हते बघा तुम्हाला कळलं पाहिजे तुम्ही तेव्हा लहान होता तुम्ही पत्रकारितेमध्ये नव्हता आम्ही मातोश्रीवरती होतो बाळासाहेबांच्या पूर्ण आधारपणामध्ये आम्ही तिथे होतो शेवटपर्यंत होतो आम्हाला माहिती है। आहे आता यांच्या तोंडामध्ये कुणी जर कोंबला असेल भीतीपोटी आणि ते आता उघळत असेल तर तुम्ही काय करणार शिवसेना प्रमुखांना जाऊन एक दशक लोक आहे शिवसेना प्रमुखांना शंभर वर्ष आता होत आहे आणि अशा प्रकारची वक्तव्य करणं हा ज्या शिवसेनेनं तुम्हाला आम्हाला मोठं केलं मी म्हणत नाही तुम्हाला आम्हाला मोठं दिलं ज्या बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्याशी बेमाने अशा प्रकारचे वक्तव्य भाजपच्या गोट्यावर एक प्रतिक्रिया नाही नाही सोडून द्यावं ते भाजपचे गोट आता बोला काय म्हणतात तुम्ही एक आणखी विषय होता भारत पाकिस्तान साधण्यावर विरोधाची शिवसेना होतो बाळासाहेब ठाकरेंनी तुमच्या पक्षाने नेहमीच भूमिका मांडली पण आता एक असा वाद आहे त्या चषकावरून आम्ही मोहसिन नकवी असं म्हणतात जे चषक घेऊन गेलेले होते ते असं म्हणतात की भारतीय संघाला जर तो चषक हवा असेल तर एसीसी जे एशिया क्रिकेट काउन्सिल आहे त्या कार्यालयात त्या कर्णधाराने यावं आणि तो चषक ह्याच्यावरती तुम्ही आमच्याकडनं का मत व्यक्त करता काय मला नियम मला नियम काही माहित नाहीत आम्ही भारत पाकिस्तान सामनाचा कधी विचार केला नाही आम्ही ती मॅच पाहिली नाही तो सामना जिंकला की हारला हे मला माहित नाही तो सामना जिंकला की हरला हे मला माहित नाही मी इतकंच म्हणालो त्या सामन्यातून मिळालेलं उत्पन्न भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्डाला ते त्याने भारतीय सैन्याला जावं अकराशे बाराशे कोटी मिळाले आणि जो प्रखर राष्ट्रवादी भारतीय संघ आहे ज्यांनी त्या नकवीकडून काय घ्या घ्यायला नकार केला चषक घ्यायला नकार घ्यायला जर राष्ट्रवाद असेल त्यांच्या मनात आणि पाकिस्तान द्वेष शत्रूविषयी असेल तर पाकिस्तान बरोबरच्या सर्व सामन्यातून त्यांना जी फी मिळालेली आहे मानधन ते त्यांनी सव्वीस जे लोक निरपराध मारले गेले त्यांच्या कुटुंबांना द्यावं मग आम्ही त्याच्यावरती सांगू त्यांनी आता चषक घ्यावा की न घ्यावा